ते अं, आपल्या मुलाला स्थळ एक येणार आहे बेळगाववाले आहे ते अं, मुलगी बी सर्व्हिसला आहे पण त्यांची जरा भाषा जरा वेगळी आहे उ- आपणाला उघराट वाटत्या आणला नारायण धरी गाढवाच पाय काय करायचं आपल्याला आपल्याला कुठं पोरगी द्यायची त्यांची पोरगी आणायची आहे, त्यांची ते राहते पुण्यात अं, हा काय करायचं आहे आपणाला बघा येते पाहुणे आता
हा बरं झालंय चांगलं झालंय हा काय आपल्याला का नाही मुलीची मतलब हा, काय घेणं देणं? हा. काय भाषा थोडंच सांगा ती शिकणार आपल्याकडे भाषा. हा चालतंय. बरं बरं राम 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 हा हा राम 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 बसा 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 हा काय हा कन्नड इला कन्नड काय येत नाही आम्हाला मराठीत बोलायचा प्रयत्न
नमस्कार आहे नमस्कार आहे हा याला आराम रे आरामात रे हा? हा
हम्म.
आरामात रे हा
हा आराम आराम हा बोला काय झालं?
राम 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 लवकर आला की
आराम हा नमस्कार आहे हा
हा
बर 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 नमस्कार नमस्कार
मग कसं काय येणं का- प्रवास चा
त्यांचा मुलगा आहे तुमची मुलगी आहे त्यांची जमीन किती आहे तुम्हाला सांगा जमीन काय
हा हा
एक पाच एकर जमीन आहे बघा
हा काय करते पोरगा तुमचा वर तोंड करून
बागायत आहे
अहो, काय वर तोंड करून मग शिवी द्यायला लागले की हो
अहो शिवी नसते हो आमच्यात
दाखल काय म्हणून की
अहो तुम्ही काय शिवी काय द्यायला लागलाय
हो आमच्यात तसंच बोलतात हो आमच्यात वर तोंड करून म्हणजे कसं?
अजून मी तो वर तोंड करून म्हणते बघ. अहो तसलं बोलाय नाही तसलं
तर तावाले की जरा
नाही आमच्यात तसंच असते हो तुम तुम तुम्हाला पाच एकर जमीन आहे का नाही हा तुमचं पूर्व काय करते वर तोंड करून हा?
ए. हा अहो वर तोंड करून पुन्हा तीच बोलताय राव असं कुठं असतं बे?
हा?
बर बर काय भानगडे वर तोंड करून कशाला म्हणते तुमच्याला आम्हाला काय कळू द्या जरा
हा? आमच्यात ती ब- बोलायची पद्धत आहे हो वर तोंड करून म्हणजे शुभेच्छा शुभेच्छा देते हो वर तोंड करून ना
वर तोंड करून मग आमचा पोरगा रोज वर तोंड करून कंपनीत जातो
मग तेच सांगालो या हा. तुम्हाला हसायला यायला हो. कसं करायलाय हा
अ, तुमची भाषाच हसण्यासारखी आहे काय करावं?
आमचा पोरगा रोज वर तोंड करून कंपनीत कामाला जातो.
कंपनीत जातोय.
मग तीच आमचं वर तोंड करून जातोय ती बी कंपनी ती बी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे हो
तुमची पोरगी रोज वर तोंड करून कुठे जाते बर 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 ठीक आहे
बर व- बर
हा.
ठीक आहे ठीक आहे बर द्या घ्यायचं बोला आता
बर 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 दे घ्यायचं बोलूया आम- माझा पोरगा आहे सॉफ्टवेअर इंजिनियर मग ते मला काय त्यातलं कळत नाही तू बोल बाबा
हा. हा
सॉफ्टवेअर मध्ये आहे आय टी क्षेत्रात काम करतोय
हा हा.
बर हे आप्पा हेनीच आहे काय
हा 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 हा
हा येणीच आहे ते
हे ओळ ओळख नाही ना
मीच फोन केलता हा हा, राम राम राम
हा
राम राम नमस्कार आहे हा.
र- नमस्कार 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 आराम आरामात रे आरामात रे अं, तसलं आम्हाला काही कळत नाही इकडं
आरामात रे नाही हा? मी मी येणारच नाही हा
हा या का-
तुम्हाला जेवढं येतंय तेवढं मराठी बोलत जावा
हा
बोलत जावा हा.
आणि तुम्ही ते कर्नाटक कर्नाटक बे- मिरसुले फलील बोला तिथं आम्हाला लय काही कळत नाही
हा बोला बर
बर बर अच्छा अच्छा हा.
बरं इथं कसं आहे रीतिरिवाज सांगतो तुम्हाला अं, जे अं, अं, हुंडा आहे का नाही हुंडा घेतल्याशिवाय इकडं रुजू होत नाही सगळं
हा. ए हुंडा देत नसतोय आम्ही आमच्याकडे ते चालत नाही वर तोंड करून
अरे पुन्हा वर तोंड
बरं वर तोंड करून तुमच्याकडे हुंडा किती देते ते
ए देतच नसते ते वर तोंड करून आणि.
मग काय देते ते काय देते ते
हा? तुम्हाला सोनं विनं काय पाहिजे सगळं देतोय पण बाक बाकी
बर तसं आहे मग आपण सोनं घेऊ. ए हुंडा म्हणून आपण सोनं घेऊ. काय
बर बर असं करा.
हा. हा हुंडा मागितला देत नसते ते वर तोंड करून
बर
बर बर मग सोनं तर घालचाला का
हा
बर तुम्ही वर तोंड करून सोनं किती घालणार
एक दोन चार तोळं घालतो की
पोराला
हा बर.
हा. काय पोरीला पो- पोराला म्हणणार आणि वर तोंड करून आणि हा
बर. अहो वर तोंड करून थोडं पोराला बी घाला की.
पो- अहो, पोराला बी घालायला का नको अंगठी बिंगटी आमच्यात घालते ते घालाय नको ते.
हे तुमचं तुम्ही घाला की पोरगा तुमचा आहे, आमचं थोडी आहे हा?
अहो तुम्ही पण जरा
आणि बोलायला लागला तुम्ही आणि वर तोंड करून
मी पुन्हा वर तोंड करून बोलायला लागला हो तुम्ही.
अरे पण मी काय म्हणतोय थोडं वर तोंड करून
हा? हे हे बरं काढलंय आम्ही आमच्या पोरीला घालतो वर तोंड करून तुम्ही तुमच्या पोराला घाला वर तोंड करून हा
तुम्ही काय घातल्यावर काय होतंय? बर बर ठीक आहे ठीक आहे चला ठीक आहे ठीक आहे हा पुढे बोला अजून काय हम्म.
मग मग ते सांगतो आ- हु- हुंडा वगैरे काही देत नाही बघा पहिला सांगतो
बर मग काय?
बर
बर.
तुम्हाला जमत असेल तर सांगा आमची पोरगी पसंत आहे का?
बर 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 तुम्ही वर तोंड करून किती घालणार मग सांगा बर.
आ- पोरीला तीन तोळा घालतो बघा वर तोंड करून
बर बर.
बर हा
हा
मग पोराला?
पोराला तुमचं तुम्ही घाला की काय घालायचे खालनं आणि वरनं वर तोंड करून
वर तुम्ही घालायला लागते वर तोंड करून आम्हीच कसं घालू?
हा?
तुम्ही घालायचं.
हो साहेब तुम्ही सांगा की हो, असं कसं आहे?
अहो इथं आमच्यात वर तोंड करून म्हणलं का नाही सगळं महाराष्ट्र असतो या आमच्यात शिव्या आहे हो हे
हे हा? हा, तेच म्हणलं. हा मग ही माणूस कसं बघायला वर वर तोंड करून आणि बघायला आमच्याकडं हा अस-
मग मग वर तोंड करून तुम्ही बी काहीतरी घाला ना आमच्याकडे.
हा? आम्ही घातल्यावर कसं
बर चला काय तर द्याय घ्यायचं काय तर करू हो
बर.
बरं अर्धा तोळ्यात अंगठी घालतो बघा वर तोंड करून
दे त्याचं
बर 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 असं.
नवरदेवाला ठीक आहे ठीक आहे हा
पोराला
बर ठीक आहे ठीक आहे.
बरं अजून पुढं अजून रीत- रीतिरिवाज काय आहेत तुमचे
हा
रीतिरिवाज.
अजून रीतिरिवाज अ, तुमचे लय नाही दहा पाहुणे बोलायचे बघा किती
हम्म. अहो पण का नाही अ, दोघांनी निम निम घालायचं का का हे करायचं आहे ते रीतिरिवाजच?
हे तुमचं तुम्ही ठरवून घ्यायचं बा ते सांगायला नाही हे हे माणूस मध्यस्थी आहे
अहो कसं आहे रीतिरिवाज म्हणजे कसं बाबा मुलीची कपडे कोणी काढायची मुलाची कपडे कोणी काढायची त्याचं पैसे कसं येणार जाणार लग्न आता समजा महाराष्ट्रात घ्यायचं
हा?
अर्धा अर्ध द्यायचं का हे कसं करायचं?
झालं लग्न नवऱ्याच्या घरी घ्यायचं झालं तर तुम्हाला भाडं द्यावं आम्ही तुम्हाला भाडं देणार मग तुमच्या गाड्यासाठी जर लग्न तुमच्याकडे घेतलं तर तुम्ही आम्हाला भाडं द्यायचं तिथून
असं करायचं असतंय.
तुम्हाला एक बोललो एक बोलतो सांगतो
यायसाठी असं त्याला रीतिरिवाज म्हणते ते हो हा
हा.
हा पटलं तर हो म्हणा
हा.
हा हा
नाहीतर सोडून द्या तिकडं हा वर तोंड करून
हा.
हा तुम्ही वरतोंड करून बोला तुम्हाला सवय आहे, बोला वरतोंड करून
नाही तुम्ही वर तोंड करून बोला हो. हा.
कळलं का?
हम्म.
कळलं तुमचं काय आहे तुम्हाला पोरगी पाहिजे असली तर हो म्हणा
हा.
हा वरतोंड करून हा
हा, वर तोंड करून हा
मग त्यासाठी तुम्हाला बोललं की हो वर तोंड करून.
अहो आम्हाला पोरगीच पाहिजे वरतोंड करून आम्हाला दुसरं काय नको आहे तुमचं
हा.
नाहीतर हा मग त्या- नाहीतर सोडून द्या बघ तिकडे सांगायला पहिलाच
तुम्हीच आल्यावर लावलेलं का पाच तीन तोळं घालतो पाच तोळं घालतो ना
अहो तिकडनं तुम्हाला बोलवलं म्हणजे वर तोंड करूनच आम्हाला पोरगी पाहिजे.
हा याला येणार नाही नीर कुठं
पाणी बिणी दिलं का नाही पाहुण्याला
अहो दिलं की हो वर तोंड करून.
हा? कुठं इले पाणी इले नीर इले कुठे
वरतोंड करून अरे पाण्याला नेरकुंडरी म्हणते नेरकुंडरी दिलं का नाही त्यांना?
दिलं की पाणी.
नाही म्हणते पाहुणं पेलं ना
याला ना याला तर कोणतं पाहिजे हा
अवघड झालं की.
बरं आणा आणा सांग आरतीला आणाय सांग पाणी.
ए अर्चे पाणी आण.
बरं चला आता हे करा अं, जेवायचं जाऊया चला.
बर बर.
या.